नमस्कार मंडळी, snehalata's lifestyleमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि काय भाजी करू तर दोन दोन तीन माझ्याकडे कच्ची केळी उरली होती आणि कच्ची केळी तर किती पौष्टिक आहे तुम्हाला माहितीच आहे. तर मी काय केलं, हे असं दोन केळांचे मी तुकडे करून घेते. आपण त्याची सालं काढून घ्यायची पूर्ण अशी, मी इथे तुम्हाला दाखवते, सालं पूर्ण काढून घ्यायची आणि नंतर मग हव्या तशा आपण फोडी करायच्या, त्याच्यामध्ये उकडायची वगैरे नाही, कच्चीच केळी घ्यायची आहे. आणि मी याची सगळी सालं काढून घेतलेली आहे आणि अशी पाण्यामध्ये लगेच आपण टाकून घ्यायची, कारण ते लगेच हात काळी पडतात म्हणून पाण्यामध्ये लगेच घालून स्वच्छ धुवून घ्यायची. आणि आता त्याच्यासाठी लागणारं वाटण आपण बघूया. आता ही मी कच्ची केळी अशी कापलेली आहे, फोडी केलेली आहे बटाट्याच्या फोडीसारख्या. आता त्याच्यासाठी लागणारं आपण वाटण करून घेऊया. तर त्याच्यासाठी लागणारं वाटण अगदी साधं सोपं पटकन होणारी भाजी आहे. तर त्याच्यासाठी मी चवीनुसार मी मिरची घेतलेली आहे इथे, थोडीशी तिखट आणि थोडी कमी तिखट अशी मिरची घेतलेली आहे. त्याच्यानंतर आलं घेतलेलं आहे, थोडं लसूण घेतलेलं आहे. हा गावचा लसूण असल्यामुळे त्याची मी वरची सालं वगैरे अशी जास्त काढलेली नाही, फक्त हाताने चोळून घेतली. थोडं शेंगदाणे घेतलेले आहेत आणि थोडं खोबरं घ्यायचं. बस बघा किती कमी असं मसाला आहे, नाही जास्त आपल्याला भाजायचं नाही, काही करायचंय. आणि आपल्याला कोथिंबीर भरपूर प्रमाणात घ्यायची आहे. आता कोथिंबीर पण बाजारात भरपूर येते. हे कोथिंबीर घालून हे वाटण आपण वा मिक्सरमधून वाटून घ्यायचं, थोडंसं पाणी घालून. आता आपण इथे कढईत तेल तापत ठेवलेलं आहे, आपलं वाटण पण तयार आहे. हे बघा वाटण पण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण काय करायचं, पहिल्यांदा मोहरी घालायची. छान मोहरी तडतडली की जिरं घालायचं आपल्याला, थोडा हिंग घालायचा आपल्याला, थोडासा आपण कढीपत्ता पण घालणार आहोत. कांदा घालूया थोडासा बारीक चिरलेला. कांदा घाला किंवा नका घालू, पण मी थोडासा घालते कांदा. त्याच्यानंतर आपल्याला कढीपत्ता पण घालायचा आहे स्वच्छ धुतलेला, आणि हलवून घेऊया मस्त असा. कांदा नाही घातला तरी चालेल, पण मी घालते आज कांदा, किंवा तुम्ही वाटपात पण घालू शकता. आता थोडा आपण हळद घालूया, थोडीशी हळद घालायची आपल्याला. त्याचा सुगंध खूप छान सुटलाय. कांदा छान होऊन देऊया. कांदा छान परतलाय, आपण त्याच्यामध्ये हिंग घालूया थोडासा. आणि आता ह्या फोडी ज्या आपण कापल्या होत्या त्या केळाच्या फोडी फोडी टाक घालून घेऊया.
आणि छान मिक्स करून घेऊया. करायला पण सोपी आहे ही भाजी आणि खायला पण तेवढी सुंदर लागते ही भाजी. थोडंसं आपण आता त्याच्यात मीठ घालूया चवीनुसार. कोथिंबीर घालूया. आणि आता जे आपलं वाटण आहे ते आपण घालायचं याच्यामध्ये. आणि याच्यात गरजेनुसार आपल्याला हवं तेवढं पाणी घालायचंय. आता आपण याच्यात पाणी घातलेलं आहे कारण आपली केळी शिजायला हवी. आपण कच्ची केळी घेतली होती ना. किती पातळ आणि घट्ट करायचं ते तुमच्यावर आहे. आता ही आपण झाकून ठेवूया शिजण्यासाठी. आता आपले सात आठ मिनिटं झालेली आहे. आपण भाजी शिजली का बघूया. आणि मी मध्ये मध्ये हलवली होती कारण कधी कधी केळं असतं की नाही ते खाली चिकटतं, म्हणून मधून मधून भाजी हलवून बघायची आणि केळं शिजलंय की नाही ते चेक करायचं. तर आता आपलं भाजी अशी मस्त झालेलीच आहे आपली. हे बघा, आपली भाजी छान झालेली आहे आणि ग्रेव्ही पण मस्त अशी घट्ट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि याच्यात आता आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता ही भाजी आपली तयार झालेली आहे, कारण आपलं मी मध्ये मध्ये हलवत होती भाजी, कारण केळं कधी कधी लागतं ना, त्याच्यामुळे भाजी मध्ये मध्ये हलवून घ्यायची असते. आता आपण केळं शिजलं की नाही चेक करायचं. हे बघा, केळं आपलं छान शिजलेलं आहे, त्याच्यामुळे आपली भाजी तयार झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त झालेली आहे ती भाजी. बघा, घट्ट अशी दाटसर झालेली आहे. तुम्हाला पातळ पाहिजे तर पातळ पण खाऊ शकता, पण खूप सुंदर अशी आपली भाजी झालेली केळाची आहे आणि पौष्टिक तर ती आहेच आहे केळाची भाजी. आता ही आपण एका बाउलमध्ये मस्त काढून घेऊया.
हे बघा, मस्त अशी आपली केळाची लथपथीत भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. तुम्ही भाकरीबरोबर खा, तुम्ही नानबरोबर खा, तुम्ही रोटीबरोबर खा, भाताबरोबर खा, कशाबरोबर पण खूप छान ही सुंदर अशी भाजी आपली तयार झालेली आहे. बघा, कच्च्या केळाची पटकन होणारी भाजी आहे. आणि मी थोडीशी चाखून बघते कशी झालेली आहे, मीठ बीट बरोबर आहे की नाही त्याचं. आणि केळं पण आपलं छान बघा, छान शिजलेलं पण आहे, गरम आहे भाजी, एकदम मस्त झालेली आहे. मी चपातीबरोबर पण घेतलेली आहे थोडी, एकदम भारी झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. आवडली तर लाईक शेअर करा आणि आपल्या मैत्रिणींना पण ही रेसिपी सांगा करायला, आणि तुम्ही पण करा. ही पट पटकन होणारी कच्ची केळाची भाजी आहे आणि नक्की याची रेसिपी करा. बाय बाय, धन्यवाद.